महागाव तालुक्यातील चिल्ली इजारा या गावात घडलेल्या एका धक्कादायक घटनेनं भीती निर्माण झाली आहे. येथील शेतात राहणाऱ्या संतोष पांडे कुटुंबियांच्या शेतात रात्रीच्या सुमारास 5 ते 6 अज्ञातांनी तलवार आणि पिस्तूलचा धाक दाखवत दरोडा टाकत मारहाण करून शेतातील कापूस विकून आणलेले पैसे आणि पहिले काही शिल्लक असलेली रक्कम अशी जवळपास 85 लाख रुपये नगदी आणि घरी असलेल्या दोन बहिणींच्या अंगावरील अंदाजे 15 ते 20 तोळे सोने घेऊन पसार झाल्याची घटना घडली आहे. त्यामुळे महागाव तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेचा पुढील तपास उमरखेडचे उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली महागाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार SM Jadhav, API Sarkate, कर्मचारी पेंढारकर, सुहास कायटे, वसीम शेख हे करतायत.
मी म्हणलं, कान तोडू नका, तुमच्या पाया पडतो, मला मारू नका, कान तोडतो.
कोणत्या भाषेत कोणी बोलले ते?
हिंदीमध्ये, म्हणजे हिंदी कशी आपल्यासारखी हिंदी नव्हती, आम्ही जे बोलतो ते.
हां.
म्हणजे याच्यामध्ये बोलत होते ते.
काय काय गेलं तुमच्या इथून अजून घरातून?
ते आपली छोटी ताई आहे की नाही, ते तिचे मिस्टर वारले ना कॅन्सरनं, 4 महिने व्हायले.
हां. हां.
तर त्या ताईच्या पण ह्या अंगुट्या होत्या, तिच्या मिस्टरची अंगुठी होती, तिच्या गळ्यातलं म्हणजे आपल्या लोकांचे उतरवते ना 10व्या दिवशी, ते पूर्णच गळ्याचा हार होता, पायाच्या पैरपट्ट्या होत्या, ते चेक ठेवून गेले.
हां.
तर चेक नेलं, हुडकून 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 चेक नेलं दादा. खूप मारलं, खूप मारलं. त्या छोट्या ताईला सगळ्यात लई मारलं.
किती वाजता आले ते?
या 11:45, 12च्या 11:30, 11:45, बस झोपेत होतो आम्ही, बस मारायचंच केलं दनादन.
रात्री. हां, काय म्हणले तुम्हाला ते? हां, काय काय नेलं?
माझ्या गळ्यात पोता होत्या, यगदानी होती, ते जो माझा छोटा हार होता, लांब हार होता आपल्या आईचा
किरण भाऊ, मी त्यांचा मेडिकल करून येतो, तुम्ही थांबा बरं.
मने.
प्रकरण घडलं हे?
12:15 वाजता.
केव्हा?
रात्रीला 12:15 वाजता.
काय काय गेलं तुमच्या घरातून?
आपल्या घरातून समजा तसं जर म्हणलं तर 85 लाख रुपये गेली.
नगदी. हां.
आता ताई सांगते 20 तोळं सोनं म्हणून.
हां, त्यांच्या अंगावरलं सोनं गेलं.
हो.
बाकी?
बाकीचं काही नाही.
प्रतिनिधी Ajit Mahindre, news today 24, Mahagaon, Yavatmal.